नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रमा ही सगळे कपडे एकाच वेळेस आता त्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यात आता अक्षय तिथे येतो आणि आता रमाकडे बघत रागावू लागतो. तेव्हा आता रमा म्हणते की हे बघा, प्रॉमिस मोडायचं नाही बरं का. तर आता अक्षय म्हणतो की अगं मी प्रॉमिस मोडतच नाही आहे, मी तुला अगदी व्यवस्थित सांगतोय की सगळे कामं एकाच वेळेस करू नको, अगोदर एक एक कपड्यांची घडी घाल आणि मग ते व्यवस्थित ठेव, हेच मला तुला सांगायचं होतं. ते बघून आता पटकन रमाला राग येतो. बोट करत आता अक्षय म्हणतो की रमा हेच नाही करायचं, मी तुला सांगितलं होतं ना. तेव्हा आता रमा म्हणते की माझ्या अगोदर ना तुम्हालाच राग येतोय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा तू आता पैज हरली बरं का. तर रागाने रमा म्हणते मी नाही, तुम्हीच पैज हरलात. आणि दोघांचीही भांडण चालू होते आणि तेवढ्यात तिथे रमाकांत येतो. रमाकांत म्हणतो की असं काय भांडताय दोघं. तेव्हा आता रमा म्हणते की हे बघा ना. तर अक्षय म्हणतो की सुरुवात हिने केली. तर आता रमाकांत म्हणतो की तुमचे ह्या भांडण ना आपण आता अल्फाबेटिकली खेळू. तेव्हा आता रमा म्हणते की अल्फाबेटिकली म्हणजे? तर आता रमाकांत म्हणतो की एका विशिष्ट पद्धतीने, म्हणजे आता अक्षयने ए नावाने भांडण जर सुरू केलं की त्याचं वाक्य संपलं की तू लगेच सुरू करायचं आणि मग तू बी अक्षराने सुरू केलं की अक्षयने पुन्हा सी पासून सुरुवात करायची, चालेल का? रमा म्हणते की अहो चांगला गेम आहे आणि आपण प्रयत्न करून बघायचा का? अक्षय म्हणतो की मराठी गेम नाही आहे, इंग्रजी गेम आहे. रमा म्हणते कळतंय कळतंय, माहिती आहे मला. रमा म्हणते की तुम्हाला कळलं का, मला सुद्धा इंग्लिश चांगलं जमतं बरं का. अक्षय म्हणतो की बावळटपणा करू नकोस. तर आता रमा म्हणते की मला सुद्धा जमतंय, बावळटपणा तर आता तुम्ही करायला लागलात. आणि आता दोघेही पुन्हा एकमेकांसोबत भांडू लागतात. तर आता रमाकांत त्यांचे ते भांडण ऐकून आता रमाकांत बोलतो की अरे काय चाललंय तुमचं. अक्षय म्हणतो ही माझ्याबरोबर भांडते. तर रमा म्हणते की हे माझ्यासोबत भांडतायत. रागावून आता रमा म्हणते की मी जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला काय भांडून घ्यायचं माझ्यासोबत भांडून घ्या, पण मेल्यानंतर मी तुमच्यासोबत नक्कीच भांडणार आहे आणि तेही तुमच्या मानगुटीवर बसून. तर अक्षय म्हणतो की ए रमा, माझ्या अगोदर मी तुला मरूच देणार नाहीये. तेव्हा आता रमा म्हणते बघूया बघ कोण कुणाच्या अगोदर मरतं. रमाकांत म्हणतो की अरे काय चाललंय तुमचं, गप्प बसा. आणि आता त्यांच्या त्या भांडणाला वैतागून दोघांनाही हात जोडत रमाकांत म्हणतो की चालू द्या तुमचं. आणि आता रमाकांत तेथून निघून जातो. तेव्हा आता अक्षय रमाला म्हणतो की रमा बघितलं का, काकासुद्धा निघून गेली. आणि आता ते सगळं आपण रमासोबत प्रेमाने शेअर केल्याचे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊन अक्षयला ते सगळं आठवत असतं. आणि ते सगळं आठवताच आता अक्षय विचार करतो की रमा हे काय होऊन बसलं आणि तुला आठवतंय का आपण काय म्हटलो होतो, आपण दोघे जर भांडायचं असले ना तर दोघेही मरू आणि दोघेही एकत्र झाडावर बसून भांडू. इकडे आता खोलीमध्ये आनंद आणि जान्हवी त्यांच्या आवरून चोर पावलांनी आता बाहेर जाऊ लागतात. तर तेवढ्यात पाठीमागून मधुमती तिथे येत म्हणते की थांब आनंद, आणि कुठे निघाले? तर आता पटकन आनंद आणि जान्हवी दोघेही घाबरून आता मधुमतीकडे बघतात. तर आता आनंद विचार करू लागतो आणि आता आनंद म्हणतो की मधुमती काकी, अहो जान्हवीला खूप आजारी आहे आणि तिला ताप भरलाय. तर तेवढ्यात जान्हवी आता खोकण्याचे नाटक करते. तर आता मधुमती जान्हवीकडे बघते. आनंद म्हणतो की तिला तापही खूप आलाय. तेव्हा मधुमती जान्हवीकडे बघत म्हणते ठीक आहे ठीक आहे, पण बाहेर जास्त वेळ घालू नका बरं का आनंद, बायकांना असं जास्त वेळ बाहेर फिरवायचं नसतं. तर आनंद म्हणतो ठीक आहे मधुमती आजी. तेव्हा आता आनंद म्हणतो की मधुमती आजी, तू जे सांगितलं ना ते सगळं माझ्या डोक्यामध्ये अगदी फिट्ट बसलंय. आणि आता आनंद जान्हवीला दम देत म्हणतो की का गं बघतेस काय, चल लवकर. तर आता जान्हवी म्हणते की हो. तेव्हा आता मधुमती म्हणते की लवकर परत या बरं का. आनंद म्हणतो की हो ग, आणि दम देत जान्हवीला म्हणतो की चल ग. तर मधुमती खूप खुश होते. आणि आता तेवढ्यात आनंद आणि जान्हवी बाहेर पडतात. तर इकडे नैना ही आता रमाला म्हणजे माहीला घेऊन बाहेर आलेली असते आणि आता साडी घालून रमा म्हणजे माहीला चालण्याचं शिकवत असते. तर तेवढ्यात जान्हवीचे लक्ष नैना आणि माहीकडे जाते. आनंदकडे बघत जान्हवी म्हणते की ही कोण आहे, चल बरं बघूया आपण. आणि लगेच आता जान्हवी ही त्यांच्याकडे येते. तर नैनाला बघताच आता जान्हवी म्हणते की नैना तू आणि ही कोण आहे? नैना आता घाबरलेली असते आणि माहीच्या डोक्यावर आता नैनाने पदर टाकलेला असतो. हसतच नैना म्हणते की सीमा काकूने सांगितलं होतं साफसफाईसाठी बाई पाहिजे, तेव्हा मी इका घेऊन आले, असे आता माही ही जान्हवीला बोलते. तर आता हसतच जान्हवी म्हणते की असं आहे का, ठीक आहे ठीक आहे. तेवढ्यात आता जान्हवीचे लक्ष माहीच्या शूजकडे जाते आणि ते बघत जान्हवी म्हणते की हे काय शूज घालून काम करणार आहे का? तर नैना म्हणते की काम करून करून पाय खूप दुखतात ना, तेव्हा त्यांना शूज घालावे लागतात. जान्हवी म्हणते की पण तिचे शूज किती ब्रँडेड आहेत. हसतच आता नैना म्हणते की ती अगोदर जिथे काम करायची ना ते लोक खूप श्रीमंत आहेत. आता खुश झालेली असते आणि पुन्हा पदराला हात लावत जान्हवी माहीला म्हणते की तुझं नाव काय ग? पटकन आता नैना ही जान्हवीचा हात बाजूला करते आणि म्हणते की नाव सांग तुझं. तर माही आता हात पुढे करत म्हणते की हाय, I am Mahi. तेव्हा आता माही ही इंग्लिश बोलल्याचे ऐकून जान्हवीला मोठा धक्का बसतो आणि जान्हवी म्हणते की इंग्लिश? तर आता हसतच नैना म्हणते की त्याचं काय आहे ना, पाठीमागे ती जिथे काम करायची ना ते लोकसुद्धा इंग्लिशमध्ये बोलायचे. तर आता तोंडाला हात लावत आनंद हा माहीकडे आता संशयाच्या नजरेने बघू लागतो आणि म्हणतो की अच्छा. खुश होऊन आता जान्हवी म्हणते की चांगलं आहे बरं का, आणि हिला पटकन आमच्याकडे दे कामाला पाठवून, माझासुद्धा तेवढाच भार हलका होईल, नाही का रे बेबी? नैना म्हणते की सीमा काकू म्हटल्या की ही इंग्लिश एवढी मारते तर हिला कसली कामं जमणार, पाठवून द्या हिला, तेव्हा मी पाठवून देते बरं का हिला माघारी. जान्हवी म्हणते की अगं नैना नाही नाही, हिला कामं जमतील आणि ठेव आमच्याकडे कामाला. जान्हवी म्हणते की हिला इंग्लिश येतं ना? नैना म्हणते की इंग्लिश येतं पण इंग्लिश येऊन काय फायदा, कामं करायला पाहिजे ना, नाही जमणार तिला, चल ग पोरी, असे म्हणत आता जान्हवी माहीला घेऊन जाऊ लागते. पटकन आता जान्हवी विचार करते चेहरा तर बघू दे हिचा. तर आता जान्हवी हात पुढे करू लागते. नैना म्हणते की चेहरा नको, तर जान्हवी म्हणते का? तेव्हा आता नैना म्हणते की हिचे डोळे आले. ते ऐकून डोळे आले तर जान्हवी म्हणते की म्हणजे देवाने हिला अगोदर डोळे दिले नव्हते का? तर जान्हवी आता कपाळाला हात मारते. तेव्हा आता आनंद म्हणतो की जानू डोळे आले म्हणजे डोळ्याला इन्फेक्शन झालं, इन्फेक्शन. तर जान्हवी म्हणते की ओ लाईक that. विचार करत जान्हवी म्हणते की डोळे आलेत पण डोळ्यांना गॉगल तर लावला असेल ना? नैना म्हणते की अहो नाही, गॉगल आणायचीच विसरली ती. नैना म्हणते की पदर काढला तरी इन्फेक्शन आणि नाही काढला तरी इन्फेक्शन, म्हणून मी हिला घेऊन चालले. तर आता जान्हवी म्हणते डोकं आहे बरं का नैना तुला, आणि आमच्यासाठी चांगली बाई बघ बरं का. हसतच नैना खुश होते आणि म्हणते बाय आणि बघेल. पदर डोक्यावरती सावरत आता नैना ही माहीला तेथून घेऊन जाऊ लागते. तर आनंद आता त्यांच्याकडे बघू लागतो. जान्हवी म्हणते की काय झालं बेबी? आनंद आता त्यांच्याकडे बघत जान्हवीला म्हणतो की जानू मला कसलं तरी म्हणजे ही बाई मला ओळखीची वाटते आणि जुनेसुद्धा ही आपल्याकडे होती असं मला वाटतंय. जान्हवी म्हणते की अरे बेबी, त्या काम आल्या बाईसोबत तुझी कसली ओळख, चल. तर आनंद म्हणतो की जानू मला त्या मुलीसोबत कसलं तरी जुनं कनेक्शन असल्यासारखं वाटत होतं आणि जुनी ओळख असल्यासारखी वाटत होती. इकडे आता नैना ही माहीला घेऊन येते. तर माही आता नैनाला म्हणते की काढ ना पदर, दिसू दे ना मला आता. नैना आता माहीचा पदर बाजूला करते आणि आता माही खूप चिडलेली असते आणि माही म्हणते की कोण होतं ग ते? तर आता नैना म्हणते की रामाची मोठी भाऊजाई होती. ते ऐकून आता माही म्हणते की भाऊजाई म्हणजे? तर आता लगेचच मोठ्या भावाची बायको. ते ऐकून आता माही म्हणते की ओके. आणि आता हात जोडून नैना म्हणते की माही पुन्हा त्या मुकादमाच्या म्हणजे रमाच्या घरच्यांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करू नकोस बरं का. माही म्हणते की ओके फाईन. तर पुन्हा आता नैना ही माहीच्या तोंडावरती पदर टाकते आणि माहीला तेथून घेऊन जाते. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये रमाचाच विचार करत असतो आणि अक्षय विचार करतो की रमा, सगळेच जण म्हणतात की तू येणार नाहीस, पण तू का येणार नाहीस? अगं मला काही कळतच नाहीये. अक्षय म्हणतो की रमा, मला माझं मन सांगतंय की तू अजून आहेस, पण खरंच जर तू गेली असली तर.
जर तू गेली असली तर मग माझा जगूनसुद्धा काय उपयोग रमा. आणि आता भयानक निर्णय घेऊन अक्षय हा त्याच्या बेडरूमच्या बाहेर पडून हॉलमधून येत असतो. तेवढ्यात आता मधुमती ही अक्षय समोर येते आणि अक्षयकडे बघत म्हणते की अरे अक्षय कुठं निघाला? तर एकही शब्द न बोलता अक्षय पुढे निघून जाते. तेव्हा आता मधुमती म्हणते की कसला आलाय गुरमीत आणि निघूनही गेला एवढ्या रात्री, कुठं गेलाय काय माहिती. इकडे आता भर रस्त्यामध्ये नवीन वर्षाची रात्री दुकानं सजलेली असतात आणि आता हुरडा पार्टीसाठी त्या दुकानांमध्ये खूप सारे लोके येऊन बसत असतात आणि नील त्याच हॉटेलमध्ये येतो. तेव्हा आता नील इकडे एरझाऱ्या मारत आता माहीचा विचार करत असतो आणि आता माही येण्याची नील वाट बघत टेबलवर बसलेला असतो. तर तेवढ्यात पाठीमागून माही तिथे येत नीलचे डोळे झाकते आणि लगेचच नील म्हणतो की प्रिया. तर आता माहीला खूप राग येतो. तर आता लगेच नील म्हणतो की नाही नाही, एक मिनटं सारा. तर आता माहीला अजूनच राग आलेला असतो आणि रागाने माही समोरच आता टेबलवर बसते आणि आता माही म्हणते की प्रिया सारा असं का? तर हसतच नील आता माहीला बघतो आणि माही साडी घालून तिथे आलेली असते आणि माहीने साडी घातलेली बघून आता नील म्हणतो की माही हे सगळं काय आहे? तेव्हा आता नील म्हणतो की माही जर देविकाने मला तुझ्यासोबत इथे बघितलं तर काय होईल? तर माही म्हणते की फट्टू. तर नील म्हणतो म्हणजे? तर आता माही म्हणते की नील काही जरी झालं ना तरीसुद्धा मला न्यू इयर तुझ्यासोबत सेलिब्रेट करायचं, म्हणून मी नैनाला कल्टी मारून इकडे आली, कळतंय का तुला? तेव्हा आता माही म्हणते की मी तुला खूप मिस करते नील आणि आज मी तुला सोडणारच नाही. तर आता नीलसुद्धा I love you असे म्हणत माहीचा हात आपल्या हातात घेतो. तर माही खूप खुश झालेली असते आणि आता माहीसुद्धा नीलला I love you so much Neel असे आता प्रपोज करते. त्यानंतर आता माही म्हणते की बरं नील ते जाऊ दे, साडी कशी दिसते मला ते सांग ना, तुझ्यासाठी मी साडी नेसली. तर आता नाटक करत नील म्हणतो की बोर. तर आता माहीचा चेहरा पडतो आणि लगेच नील म्हणतो की साडी तशी व्यवस्थित नाही पण ती तू नेसली ना म्हणून तू स्मार्ट दिसतेस. तेव्हा आता माही पुन्हा खुश झालेली असते. तर नील म्हणतो की तू साडी नेसली ना, मला असं वाटतं की आत्ता या क्षणी तुझ्यासोबत लग्न करावं माही. तर आता माही खूप खुश होते आणि म्हणते की ओ रिअली नील. हसतच माही म्हणते की चल चल मग. तर नील म्हणतो की माही. तर माही म्हणते की ओ या हा बिग फॅक्ट is pending. तेव्हा आता नील म्हणतो की पण माही तुला ही साडी दिली कोणी? तेव्हा आता माही म्हणते कोण देणार, नैनानी दिली आणि माझी ग्रँडमासुद्धा अशीच साडी नेसायची आणि म्हणून मी ही साडी अशी घातली. माही म्हणते की ग्रँडमा पण गेली आणि मग डॅडसुद्धा गेले, लोक आपल्याला सोडून का जातात रे नील, असे आता माही नीलला बोलते.
नील म्हणतो की मला माहिती नाही लोक का सोडून जातात ते, पण मी माझ्या माहीला सोडून कुठेच जाणार नाही. तेव्हा आता पुन्हा माही खुश झालेली असते. त्यानंतर आता नील म्हणतो की हे बघ माही, मी तुझ्यासाठी एक छोटंसं सरप्राईज आणलंय, ढॅन टॅडॅन असे म्हणत आता नील त्याच्याजवळची बॅग आता माहीकडे देतो आणि माही त्या बॅगमध्ये बघताच खुश होऊन म्हणते की ओ रेड ड्रेस. तर हसतच नील म्हणतो की ओ यस. तर आता लगेच नील म्हणतो की हे बघ, तू हा ड्रेस घालून ये ना, आपण न्यू इयर सेलिब्रेट करू माही. माही म्हणते की ओके फाईन आणि लगेच ती बॅग घेऊन माही आता चेंज करायला जाते. नील सुद्धा आता खूप खुश झालेला असतो, पण त्याच वेळेस तिकडून अक्षय हा त्याच रस्त्याने आता जीव देण्यासाठी जीवाला वैतागून रमाच्या आठवणीत जात असतो. इकडे आता आनंद आणि जान्हवी सुद्धा न्यू इयरचं सेलिब्रेशन करण्यासाठी बाहेर पडलेले असतात आणि आता हॉटेलवर आलेले असतात. इकडे आता आनंद हा विचार करत असतो. आनंद आता विचार करत जान्हवीला म्हणतो की जानू, मला वाटतं की हे आहे या वर्षीचे न्यू इयर सेलिब्रेट करायला नको आणि चल आपण घरी जाऊयात असे म्हणत आनंद निघू लागतो. तेव्हा आता आनंदचा हात धरत जान्हवी म्हणते की काय झालं बेबी? आनंद म्हणतो की माझा अजिबात मूड नाहीये. जान्हवी म्हणते की अरे तूच म्हणाला होतास म्हणून आपण इथे आलो ना. आनंद म्हणतो की हो जानू, मीच म्हणाले होतो, कारण आपल्या घरातलं वातावरण खूप सिरियस झालेलं आहे आणि त्यामुळे न्यू इयर्समध्ये मी आपल्या घरासाठी विश करील असं मला वाटलं होतं. तेव्हा आता आनंद म्हणतो की पण गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी काहीच नाही आहे, सगळं काही वेगवेगळं आहे. तेव्हा आता जान्हवी म्हणते म्हणजे? आनंद म्हणतो गेल्या वर्षी तू, मी, अक्षय, रमा, अभिषेक, आरती सगळ्या जणांनी न्यू इयर किती थाटामाटात सेलिब्रेट केलं होतं जानू. विचार करत आता जान्हवी म्हणते की बेबी तुझं एकदम बरोबर आहे आणि बेबी आज जर रमा असती तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र न्यू इयर सेलिब्रेट केलं असतं बेबी, असे म्हणत आता जान्हवी देखील खूप खुश झालेली असते. आनंद म्हणतो की बघ ना ग जानू, रेवा तिकडे जेलमध्ये गेली, इकडे बाबासुद्धा बदलले आणि रमा आणि अक्षयसुद्धा एकत्र आले होते, पण त्यांना कोणाची नजर लागली काय माहिती आणि सगळं काही संपून गेलं. जान्हवी म्हणते की हे बघ बेबी, असं काय करतोय, आपल्याला जरा चेंज हवाय म्हणून आपण इथे आपला मूड बदलवण्यासाठी आलोय आणि तू पुन्हा पुन्हा त्याच आठवणी का काढतोयस? आनंद म्हणतो की सॉरी बेबी, पण रमा आपल्या घरातून गेल्यापासून आपल्या घराची काय अवस्था झाली हे बघतेस ना तू, आणि अक्षयची सुद्धा काय अवस्था झाली बेबी, त्याच्याकडे तर बघवतही नाही. अक्षय म्हणतो की मला असं वाटतं की देवाने काहीतरी चमत्कार करावा आणि रमाला पुन्हा अक्षयच्या आयुष्यात घेऊन यावं. ते ऐकून आता जान्हवी म्हणते की बेबी मी सुद्धा तोच विचार करते, काही जरी झालं तरी रमा आणि अक्षय हे एकमेकांपासून लांब गेलेच नाही पाहिजे आणि काही जरी झालं तरी चमत्कार करावा देवाने आणि रमाला पुन्हा अक्षयकडे आणावं. जान्हवी म्हणते की पण आपण आता जास्त विचार करायला लागलो, वास्तवात मात्र वेगळंच आहे. बेबी, आता आपण असं करूयात, हे सगळे विचार आता बाजूला ठेवूयात आणि न्यू इयर सेलिब्रेट करूयात. जान्हवी म्हणते की हे बघ, आता रमाचा विषय तू थोडा वेळ बाजूला ठेवणार आहेस बेबी, आणि मला खात्री आहे की हे नवीन वर्ष येणारं आपल्यासाठी खूप प्रॉस्परस आणि खूप चांगलं जाणार आहे. आणि तेवढ्यात आता रेड ड्रेस घालून इकडे माही ही नील समोर येते आणि म्हणते की नील, कशी दिसते मी? तर नील खूप खुश झालेला असतो आणि माही आता खूप सुंदर दिसत असते. पटकन आता माही ही समोरच चेअरवर बसते आणि नीलला म्हणते की नील, तुझ्यासाठी मी एक सरप्राईज आणलंय. आणि आता नीलसाठी वडापाव आणलेला असतो. प्रेमाने माही तिच्या हाताने आता नीलला भरू लागते, पण त्याच वेळेस आता पाठीमागून माहीची नजर आता आनंद आणि जान्हवीवर पडते आणि दोघेही तिथे आल्याचे आता माहीच्या लक्षात आलेलं असतं आणि ही जान्हवी म्हणजे अक्षयची मोठी भाऊजाई असल्याचे नैनाने सांगितल्यामुळे ते माहीच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता माहीचे लक्ष तिकडे जाताच दुसऱ्या हाताने इकडे माही ही नीलला वडापाव भरवत असते, पण माहीचे तिकडे लक्ष नसते आणि वडापावमुळे आता नीलचे तोंड खराब होते. तेव्हा आता नील म्हणतो की माही, अगं इकडे बघ ना, ओ शीट. आणि लगेचच आता नील त्याचे तोंड क्लीन करण्यासाठी तेथून आतमध्ये जातो. इकडे आता माही ही आनंद आणि जान्हवीला बघते आणि समोर तिची बॅग लगेचच त्यांच्यासमोर धरते. आणि आता शेजारीच एक मोठं मुखवटा असतो आणि पटकन आता माही तो मुखवटा आता आपल्या तोंडाला लावते. आणि आता पुन्हा माही ही तिच्या टेबलवर येऊन बसते. तर तेवढ्यात आता मुलं हॅपी न्यू इयर करत तिथे येतात आणि माही सगट सगळ्यांना आता मुले हॅपी न्यू इयर करून तिथून जाऊ लागतात. तर माहीसुद्धा खुश होऊन त्यांना हॅपी न्यू इयर करते. तर त्याच वेळेस आनंद आणि जान्हवी तेथून जाऊ लागतात. तर आता रमा ही हॅपी न्यू इयर म्हणत असताना आता आनंदला रमाचा आवाज पुन्हा ऐकू येऊन तो ओळखीचा वाटतो आणि त्या क्षणी रमाचा आवाज ऐकून आनंद तिथेच थबकतो आणि जान्हवीला म्हणतो की जानू, हा आवाज कुठेतरी ऐकलेला आणि ओळखीचा वाटतो. तर आता रमासुद्धा इकडे ते ऐकून आता अवाक झालेली असते, पण रमाने तिच्या चेहऱ्यावरती आता मुखवटा घातलेला असतो. आणि आता इकडे अक्षय हा जीव द्यायला रस्त्यातून जात असतो. तर अक्षय म्हणतो की रमा, जर तूच या जगात नसेल तर माझासुद्धा जगून काय उपयोग आणि मी सुद्धा तुझ्याकडे येतो, असे म्हणत भर रस्त्याच्या मधून आता अक्षय जात असतो. तर समोरूनच एक टेम्पो येत असतो आणि अक्षयसुद्धा आता त्या हॉटेलमधून जात असताना आता पटकन माहीची नजर अक्षयकडे जाते आणि अक्षय भर रस्त्यातून जात असल्याचे बघताच माही पळतच आता अक्षयकडे येते आणि अक्षयचा हात धरत अक्षयला आता बाजूला करते. तर आता अक्षय हा मुखवटा लावलेल्या माहीकडे बघू लागतो. माही म्हणते की लाईफ is beautiful आणि तू जे मागशील युनिवर्स तुला देईल. हॅपी न्यू इयर, तेव्हा बी हॅप्पी असे आता माहीने आता अक्षयला सांगितलेले असते आणि त्या क्षणी पटकन माही तेथून निघून गेलेली असते. तर आता अक्षयला माहीचं ते बोलणं हे सगळं आता अक्षयच्या समोर येत असतं आणि अक्षयला आता रमाचा भास होत असतो आणि once again happy new year असे म्हणत अक्षयकडे बघत आता माही जात असताना पटकन आता आकाशात तारा तुटतो आणि माही त्या तुटत्या ताऱ्याकडे बघते आणि फटाकेसुद्धा वाजत असतात. तर आता इकडे अक्षय देखील खुश झालेला असतो आणि आता अक्षय वर आभाळाकडे बघत म्हणतो की जर मला जर काही मिळणार असेल नवीन वर्षात तर देवा मला फक्त रमा दे. आणि आता अक्षयने देवाकडे खूप मोठं असं गिफ्ट मागितलेलं असतं आणि तेही रमाच्या रूपात. तर आता माही ही रमा बनून पुन्हा कशी अक्षयच्या आयुष्यात येते आणि आता अक्षयचा जीव वाचवून आता सीमासोबत रमा बनून मुकादमाच्या घरी येत नवीन वर्षाचे मुकादमांना आता रमा ही कशी सरप्राईज देते आणि आता मुकादमाच्या घरात मॉडर्न स्टाईलने येत फडफड इंग्लिश बोलत रमा पुन्हा कशी सगळ्यांची आपलीशी होते आणि आता माही आणि रमाचे सत्य समोर येऊन माही नाही तर रमा हीच आपली रमा असल्याची खात्री अक्षय करून अक्षय पुन्हा कसा रमाच्या प्रेमात पडतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.